शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजपासून पुढील तीन दिवस पाच जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान परिसर चॅनलच्या माध्यमातून. भारतीय हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुन्हा एकदा अवकाळी पाऊस बरसणार असा अंदाज व्यक्त केला असून हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील दक्षिण भागात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच I am डीच्या म्हणण्यानुसार अरबी समुद्रातील चक्राकार वाऱ्याची स्थिती पूर्णपणे निवळून गेली असली पण आता नैऋत्य बंगालच्या उपसागरात विषुववृत्ताजवळ चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झालेली असल्यामुळे याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रात गारठा वाढलेला सध्या दिसत असला तरी येत्या काही तासातच म्हणजे आज दुपारपासूनच राज्यातील काही भागात अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर प्रामुख्याने यामधील सिंधुदुर्ग, रत्नागिरी या कोकण विभागात तसेच दक्षिण भागातील सातारा, सांगली, कोल्हापूर या पाच जिल्ह्यात विजांसहित हलक्या पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.